सामान्यांच्या हक्कासाठी शोषितांच्या न्यायासाठी आपल्या हक्काचं आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल एमसीएम न्यूज मराठी सामान्यांच्या हक्कासाठी शोषितांच्या न्यायासाठी आपल्या हक्काचं आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल एम सी एम न्यूज मराठी एम सी एन न्यूज मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रंगराव देशमुख विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव जामोद मतदार संघ